परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस नोव्हेंबर. काळ ब्रह्मानंदे सरे. ब्रह्मानंदामध्ये काळ सरणे याचा अर्थ वर्तमानात राहणे. प्रत्येक क्षणाला प्रत्येक स्थितीत वर्तमानात राहण्याचा प्रयत्न करणे. आपण आपल्या अंतःकरणात डोकावून पाहिले आणि प्रामाणिक विचार केला तर लक्षात येते की आपण नेहमी भूतकाळाचा किंवा भविष्यकाळाचा विचार करतो. त्यामुळे वर्तमान काळ आपल्या हातून निसटत असतो. असे कदापि होऊ देऊ नये. प्रत्येक क्षणी परमात्म्याशी एकरूप राहणे, सदैव आत्मस्वरूपाचे स्मरण राखणे हा अभ्यास दृढतेने करावा. देव माझा, मी देवाचा अशी पक्की भावना धरून असावी. परमेश्वराशी कायम जोडलेले असावे. माळिये जेवते नेले तेवते निवांतची गेले, तया पाण्या ऐसे केले होवावेगा, अशा प्रकारचे जीवन असावे. कोणताही आग्रह नाही, अतिशय सहज असे जीवन. सर्व सृष्टी प्राणीमात्र आपापल्या विश्वात किती आनंदात असतात. एक मनुष्य मात्र सोडून सर्वजण आनंदात आहेत. भगवंतांनी निर्माण केलेल्या विश्वात एक आनंदच आहे. मनुष्य मात्र स्वतःचा भार स्वतःच वाहायचा आहे अशा समजुतीमुळे दुःखी आहे. खरे म्हणजे भगवंतांनीच सगळ्यांचा भार वाहिला आहे. भगवंत आपल्या अगदी निकट आहे, तोच सर्वांचा प्रतिपाळ करणारा आहे असा विश्वास असेल तर जीवनात सहजता येईल. आपण आनंदरूप होऊन राहू. जीवन हे नित्य नूतन आहे. आपण भूतकाळाच्या स्मृतीमध्ये निष्कारण घोटाळत असतो आणि जीवन आपल्या अपेक्षेप्रमाणे करण्याचा प्रयत्न करतो. पण कोणतेही दिवस, क्षण, प्रसंग, व्यक्ती, परिस्थिती पकडून ठेवता येत नाहीत. या जीवनात हवे असलेले पकडून ठेवता येत नाही आणि नको असलेले टाळता येत नाही. जीवन हे प्रवाही आहे. रोज सूर्य नित्य नव्याने उगवतो, रोज नवीन कळ्या उमलतात, त्यांची फुले होतात. आपण देखील आजचा दिवस गेला की परमेश्वराच्या कुशीत स्वतःला संपवावे. उद्या परत नवीन जन्म, नवीन जीवन.
रात्री निद्रेच्या अधीन होणे म्हणजे जणू एक छोटा मृत्यूच असतो. तिथे जीवन संपले असे मानून रोज नवीन जीवन जगण्याची सवय साधकाने करावी. जीवनाची सलगता आहे ती आजच्या प्रसंगाला धरून उद्याच्या दिवसाला, महिन्याला, वर्षाला असणारच आहे. पण ते एक वरवरचे जीवन असेल. जीवनात असे कधी नसते की वयाच्या साठाव्या वर्षी मी तृप्तता प्राप्त करेन. आत्ता जेथे आहे तेथेच तृप्तता असावी. शेवटच्या क्षणी म्हणजे मृत्यूसमयी जर हरिनाम साधायचे असेल तर आत्ताच नामात राहावे लागेल, आत्ताच आत्मभाव साधायला लागेल, कारण पुढचा क्षण हा शेवटचा क्षण असू शकतो. परमात्मप्राप्ती ही एखादी काल्पनिक गोष्ट नाही की जी मी अमुक इतक्या वर्षांनंतर मिळवेन, तर जे मिळवायचे आहे ते आजच. सतत आपल्या आनंद स्वरूपाचे स्मरण ठेवणे, आपण परमेश्वराच्या निकट आहोत अशी भावना राखणे, देह मन बुद्धीपासून अत्यंत अलिप्त आत्मरूप आहोत असे चिंतन करणे, आपण कर्मफळापासून वेगळे आहोत असा भाव ठेवणे आवश्यक आहे. या सगळ्याचे फलित एकच आहे, ते म्हणजे आत्मदर्शन किंवा परमात्मप्राप्ती. साधकासाठी अशा प्रकारचा अभ्यास करणीय आहे. आपल्या प्रकृतीला अनुसरून यापैकी कोणत्याही भावाचा अभ्यास करावा. दुर्मिळ अशा नरदेहात आलो, सद्गुरूंची कृपा लाभली, साधनेचा मार्ग मिळाला, ही संधी साधली मात्र पाहिजे. म्हणजे मग क्षणाक्षणाला ब्रह्मानंदच आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.